साहेब, आता महानगरपालिका निवडणुकाही लवकरच जाहीर होतील. आपण या ठिकाणी इच्छुक उमेदवार म्हणून आहात. कशा प्रकारची आपली निवडणुकीची तयारी झालेली आहे आणि एकंदरीत आपल्या तयारीवरती काय सांगाल?
तयारी म्हणजे माझी वर्षाचे 12 महिने समाजसेवा असतंच. लोकांचे जे पण समस्या असतात, असं नाही निवडणुका आल्या म्हणजे मी तयारी करणार, अशी काही लोकं मी बघतोय. काही निवडणुका आल्या म्हणजे बाहेर निघाल्यात, म्हणजे ते बिलातून बाहेर निघतात ना, तसे ती बाहेर निघाल्यात ना कामं करतात लोकांनी जनतेपर्यंत पोहोचतात. आम्ही जनतेपर्यंत आम्ही वर्षाचे 12 महिने आहेत. कधी पण समस्या अर्ध्या रात्री कोणाचं काही काम असू ना, तर आम्ही अर्ध्या रात्री असतोय. असा नाही की इलेक्शन आला म्हणजे आम्ही बाहेर निघालो, असा काही नाही. आम्ही काम करतोय, काम करत राहणार. जनतेचे जे पण समस्या असते 24/7 आम्ही करत राहणार. 24 तास आमचा ऑफिस आता लवकरात लवकर हा नवीन कार्यालय आम्ही ओपन करतो सेक्टर 34ला. ते पण आमचं कार्यालयाचं आता उद्घाटन बघू आता कुठले मान्यवर त्यांच्या हस्ते आम्ही करणार आहात आणि या जनतेसाठी आम्ही खुला ठेवलेला आहे ऑफिस.
लॉकडाऊनमध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये गोरगरीब जनतेसाठी धावून गेलात, मदत केली होती. यावेळेला निवडणुकीमध्ये आपल्याला आशीर्वाद मिळेल त्यांचा असं वाटतं तुम्हाला?
आशीर्वाद आता ते बघितला पाहिजे. आपण जे काम करायचं आता आपण जेवढा माझ्यानी झाला, देवानी मला जेवढापर्यंत उभा केला लोक गोरगरिबापर्यंत पोचवासाठी, तेवढा मी काय दिवसरात केलेला आहे. असा कुठेही कोणाला हे अन्नधान्य नाही पोचला असा मी केला नाही. म्हणजे मला जेव्हा पण फोन आला का इथे अन्नधान्य कमी आहे, काय आहे, ते महापालिका असो कुठल्या क्षेत्रातून असो, ते मी तिथे तिथपर्यंत पोचण्याचा मी प्रयत्न 100% केलेला आहे.
आता आपण बघितलं असेल की आपल्या तळोजा असेल, खारघर असेल, मोठ्या प्रमाणामध्ये पाणी प्रश्न हा निर्माण झालेला आहे. आपल्या देखील परिसरामध्ये, आपल्या वॉर्डमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. याला आपण कशा प्रकारे मार्ग काढणार आहोत?
पाणी प्रश्न 28 गावाचा पाणी प्रश्न होता. मी पवार साहेबांना मी पत्र दिला. पवार साहेबांनी आयुक्त साहेबांना कॉल करून फोन केला आणि त्याची माहिती केली आणि त्यांना सविस्तर सांगितलेलं आहे का हे पटेलांचा माझ्याकडे मेमोरँडम आलेला आहे, ह्याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढण्यात यावा. त्या पद्धतीने आता महापालिका आणि सिडको प्रशासन त्याच्यावर तोडगा लवकरात लवकर निघेल अशी मी अपेक्षा करतो आहे.
या ठिकाणी जर आपल्याला पक्षश्रेष्ठीकडनं निवडणूक लढवण्यासाठी जर सांगण्यात आलं तर आपण ही निवडणूक महानगरपालिकेची असेल ती लढवण्यासाठी इच्छुक आहात का?
100% पक्षाने माझ्यावर विश्वास ठेवून मला तिकीट जाहीर केला तर मी 100% निवडणूक लढणार आणि मी जनतेसमोर जाणार. ही माझी मी 100% मी हे करतो आहे, घोषणा करतो.